शेतकरी मित्रांनो, गहू RK-55 आज आपण इथं बघत आहात. या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हा गहू नरम पोळीसाठी आणि पचण्यासाठी चांगल्या प्रतीचा आहे, त्यामुळे या गव्हाची मागणी भरपूर येते. RK-55 हा गहू सिलेक्शन व्हरायटीमधून तयार केलेला आहे. ओंबी मीडियम साईजची येते, ॲव्हरेजला चांगला आहे. एकरी 60 ते 70 किलो टाकायचा आणि इथं आपण एकरी 70 किलो टाकलेला आहे. 2 गोणी 10-26-26 पेरताना DAP 1 गोणी, 10 किलो अंकुरचं वसुंधरा मायक्रोन्यूटन्स, महाधनचं बेन्सल्फ 10 किलो, डुपॉनचं फर्टेरा 4 किलो, अशा प्रकारे इथं खताचे डोस दिलेले आहे. आणि ट्रॅक्टरने पेरणी आपण इथं पाट्या पाडून आतमध्ये इथं केलेली आहे. त्यामध्ये आपण इथं 1 2 3 4 5 6 7 ओळी घेतलेल्या आहेत 9-9 इंचाच्या आणि बाजूला मातीचा भिंत आहे, ज्याला बेड म्हणतो किंवा वरम म्हणतो. तर अशा प्रकारे आहे. आणि इथं आपण तुषारनं पाणी देणं चालू केलेलं आहे आणि पाटपाणी पण चालू आहे. आता हे खताचं नियोजन झालं. पाणी आपण सुरुवातीला पेरल्या पेरल्या तुषार संचानं 4-4 तास दिलं. त्याच्यानंतर आपण पाण्याचं जे नियोजन आहे ते पुन्हा साधारणतः 10 दिवसांनी परत तुषारनेच आपण 2-2 तास दिलं. नंतर तणनाशक फवारलं. तणनाशक फवारल्यानंतर म्हणजे साधारण 6 दिवसांनी तणनाशक फवारलं आणि त्यातून 6 दिवसांनी आपण M45 chlorpyrifos 40 milli 40 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून फवारा दिला. आणि त्यानंतर आपण तिसऱ्या पाण्याच्या वेळेस पाटपाण्यासोबत एकरी 1 गोणी युरिया अशा प्रकारे पाण्यामधून सोडलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपण एकरी 1 गोणी दुसऱ्या पाण्यातसुद्धा युरिया फेकलेला आहे. आणि ओंबी मीडियम साईजची आहे, उशिराचा गहू आहे, कारण यामध्ये पहिले आपण हरभरा घेतला होता, नंतर आपण याच्यामध्ये गहू घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इथं आपण नियोजन केलेलं आहे. आणि हा गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खाण्यासाठी नरम आहे. पोळी याची एकदम नरम येते आणि पचण्यासाठी सर्वात चांगला आहे. नरम पोळी चांगल्या प्रकारे पचतो, कुठल्याही आतडीला आपल्या ताण जाणार नाही, त्यामुळं हा सर्वात चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲव्हरेज एकरी 25 क्विंटलपासून 42 ते 45 क्विंटल एकरी होणारा गहू आहे, कारण याची संख्या जास्त ठेवायची आणि त्याच्यातल्या त्यात त्याला थोंबाची संख्या भरपूर असते, त्याच्यामुळं फुटवे जास्त असल्यामुळं प्रत्येक जागी ओंब्याची संख्या वाढल्यामुळं भरगच्च ओंब्या लागतात आणि वजन भरपूर येते. त्यामुळं हा गहू सर्वात चांगला गहू म्हणून ओळखला जाते. आणि दर 15 दिवसाला याला पाणी द्यायचं, 4 ते 5 पाणी लागतात, तुषारणी किंवा पाटपाणी. अशा प्रकारे आपण इथे नियोजन करायचं आहे. बाकी कुठल्याही प्रकारे तुम्ही याला वेगळं जास्त पाणी द्यायची गरज नाही किंवा वेगळी ट्रीटमेंट करायची गरज नाही.
आणि जर आपल्याला हा गहू पेरणी करायचा असेल तर जमिनीच्या प्रतीनुसार अंतर आपण ठेवू शकतो. हलकी जमीन असेल तर थोड्या पाट्याजवळ करून आपण थोडं दाट बियाणं टाकूनसुद्धा पेरू शकतो. अशा प्रकारे इथं नियोजन आपण तयार करू शकतो. गहू RK-55.